धन्यवाद सभापती महोदय, पुरवणी मागण्यावर मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
9 मिनिटं बोला साहेब.
या ठिकाणी शालेय शिक्षण विभाग बाब क्रमांक 62 ते 70च्या दरम्यान ज्या बाबीची पुरवणी मागण्यामध्ये तरतूद व्हायला पाहिजे होती त्या बाबीची तरतूद झालेली नाही. त्याच्यामध्ये RTE कायदा 2009नुसार या महाराष्ट्रातील गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिक्षण घेण्यासाठी प्रवेशित संख्येच्या 25% प्रवेश देण्याच्या संदर्भात कायद्यात तरतूद केलेली आहे आणि ही योजना केंद्र व राज्य सरकार यांच्या माध्यमातून चालवल्या जाते आणि या योजनेमध्ये केंद्राचा हिस्सा हा या ठिकाणी 60% व राज्याचा हिस्सा 40% असतो. महाराष्ट्र हे राज्य देशामधून केंद्राला GST सर्वात जास्त देणारं राज्य आहे. त्यामध्ये महाराष्ट्र केंद्राला 30,553 कोटी रुपये GSTच्या माध्यमातून केंद्र सरकारला देते, परंतु या योजनेच्या माध्यमातून ज्या 25% विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये प्रवेश दिला जातो त्या संस्था चालकांचे राज्य शासनाकडे जवळपास 2200 करोड रुपये थकीत आहे, परंतु या मागण्यांमध्ये पुरवणी मागण्यामध्ये त्या संदर्भात कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. तर या ठिकाणी राज्य शासनानं त्या संदर्भातला तरतूद करावी अशा प्रकारची मी या ठिकाणी मागणी करतो. 31 मार्च 2025ला अनेक बाबीवरती अनुदान वितरित करीत असताना 31 मार्चला अनुदान वितरित करत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये काही ठिकाणी 5 मिनिटं 10 मिनिटं रात्री 12ला बाकी <clears throat> असताना अनुदान वितरणाची प्रक्रिया झाली, परंतु शेवटच्या टप्प्यात अनुदान गेल्यामुळं त्या त्या डिपार्टमेंटले शालेय शिक्षण विभागामध्ये ते अनुदान ते खर्च करू शकलं नाही. शासनाकडे ते अनुदान सरेंडर झालेलं आहे. जी काही अनुदानची निधी शासनाकडे सरेंडर झाली असतील ती निधी परत तात्काळ त्यांना देणं हे आवश्यक होतं. पुरवणी मागण्यामध्ये या संदर्भामध्ये कुठलीही तरतूद केलेली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सेवानिवृत्त होणारे जे कर्मचारी आहेत त्या सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये अंशराशीकरण आणि त्यांची ग्रॅज्युएटीची रक्कम हे सेवानिवृत्त झाल्यानंतर लगेच मिळायला पाहिजे, पण शासनाकडनं निधीची तरतूद होत नसल्यामुळे या संदर्भामध्ये त्यांना त्यांचे क्लेम वेळेत मिळण्यासाठी विलंब होत आहे. या संदर्भामध्ये अनेक सेवानिवृत्त कर्मचारी आंदोलनाचा पवित्रा घेऊन या ठिकाणी आंदोलन करत आहे. विशेष म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अजूनही त्यांचे सेवानिवृत्तीचे क्लेम मिळालेले नाहीत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षकांना मिळणारं थकबाकी एक स्तर पदोन्नतीच्या थकबाकीचा भाग हा प्रलंबित होता. या संदर्भामध्ये शासनाने 63 करोड रुपये 63 करोड रुपये जिल्हा परिषद चंद्रपूरला 27 मार्चला रिलीज केले, परंतु तिथल्या अधिकाऱ्यांच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या चुकीमुळे शेवटच्या दिवशी ते BDS काढण्यात आलं आणि ते टेक्निकल एररमुळे ते BDS निघू शकलं नाही, ते कर्मचाऱ्यांना त्यांचे क्लेम मिळू शकले नाही. म्हणून या ठिकाणी पुरवणी मागण्यामध्ये शासनाने पुरवणी मागण्या ही बाब लक्षात घेऊन 63 करोड रुपये शासनाकडे जे सरेंडर झालेले आहे ते 63 करोड रुपये त्या जिल्हा परिषदला परत तात्काळ द्यावे, जेणेकरून त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांचे रुकलेले क्लेम आपल्याला त्या ठिकाणी देण्यासाठी सोयीचं होणार आहे.